कोल्हापुरात बहुचर्चित ऐतिहासिक वाघनख्यांच्या प्रदर्शनाला अखेर मुहूर्त मिळालाय. कसबा बावडा इथल्या शाहू जन्मस्थळावरील लक्ष्मी विलास पॅलेस इथे ही वाघनखं आणण्यात आली. शिवशस्त्र शौर्यगाथा या मराठाकालीन शस्त्रांच्या प्रदर्शन आणि लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयातून आणलेली वाघनखं प्रदर्शनास आज उद्घाटन सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आलं. या कार्यक्रमात मात्र पुरातत्व विभाग आणि सांस्कृतिक कार्य विभागाचा ढिसाळ आणि नियोजनशून्य कारभार पाहायला मिळाला. आयोजकांना स्टेजवरच्या खुर्च्या कमी कराव्या लागल्या, तर दुसरीकडे प्रेक्षकांच्या खुर्च्या रिकाम्या असल्यामुळे थेट महाविद्यालयाच्या मुलांना बोलवावं लागलं. विशेष म्हणजे या विद्यार्थ्यांचं लेक्चर आणि प्रॅक्टिकल सुरू असताना विद्यार्थ्यांना ते सोडून या कार्यक्रमाला जबरदस्ती बोलवण्यात आलं. एकूणच या कार्यक्रमाला कोल्हापूरकरांना निमंत्रित करण्यात आलं नसल्यानं नाराजी व्यक्त केली.
आज या ठिकाणी ऐतिहासिक वाघनख्याचं प्रदर्शनाचा कार्यक्रम झाला. हा कार्यक्रम होतोय कुठं? तर छत्रपतींच्या राजधानीत. आणि हा कार्यक्रम होत असताना त्या कार्यक्रमामध्ये भव्यता, दिव्यता, कारण शिवशाहू प्रेमींची या ठिकाणी उपस्थिती हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. परंतु इथं आल्यानंतर जो काय मनाला क्लेश झाला, या ठिकाणी जे काय पुरातत्वानं नियोजन केलं होतं अतिशय एकदम बोगस असं नियोजन केलं होतं. अगदी कॉलेजमधली मुलं आणून बसवली होती, नागरिकांचा तर पत्ताच नव्हता. जी काय होती थोडीफार लोक ती ऑफिसची लोक होती. आणि या अशा पद्धतीनं जर शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमामध्ये जर अशा पद्धतीनं हेळसांड होत असेल तर तुम्हा आम्हा सर्वांना एक ही गोष्ट भूषवणार नाही आहे. या संदर्भात मी पालकमंत्र्यांशी सुद्धा बोलून घेतलं. यावेळी कोल्हापूरचे अनेक खासदार आहेत, आमदार आहेत, माननीय छत्रपती शाहू महाराज आहेत, यांची उपस्थिती इथं असणं गरजेची होती. एकंदरीत कार्यक्रमाचा जो प्रोटोकॉल होता तो सुद्धा बदलला. अरे एक आपल्याला एक पोवाड्याची एक परंपरा आहे, एक आपल्याला संचार देतोय, एक आपल्यामध्ये एक जिवंतपणा आणतोय, तो पोवाडा कार्यक्रमाच्या नंतर सादर होतोय. म्हणजे कार्यक्रमाचं स्वरूप काय होतं हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, या ठिकाणी आमची शिवशाहू प्रेमीची अशी इच्छा होती की हे जे शाहू जन्मस्थळ आहे, ह्या शाहू जन्मस्थळाला आमच्यासारख्या कार्यकर्त्याला गेले 18 वर्षे इथलं वस्तू संग्रहालय आणि परिसराला सुशोभित व्हावून प्रयत्न करायला लागतोय. आणि हे दोन्ही कार्यक्रम एकत्र झाले असते तर काय अडचण होती? अहो, शाहू महाराजांच्या हयातीत यातना झाल्या आणि त्यांच्या हयातीत सुद्धा हे पुरातत्व खातं त्यांना यातना देतंय. शाहू महाराजांचं कधी करणार आहे पुढं? 18 वर्षे झाली. हे जे पैसे मिळले ते पुरातत्व दिले नाही. आम्ही भांडून राज्यस्थान डीपीडीसी मधून पैसे मिळवले होते. त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रचंड असं एक खेद आणि वाईटही वाटलेलं आहे. दिरंगाई आता कसं असते, प्रशासन आणि यांनी लोकसमूहाला समोर जाणं गरजेचं आहे. लोकसमूहातून लोक यायला तयार असतात. कार्यक्रमाची माहिती जनतेपर्यंत पोहोचली नाही तर लोक येणार कसे? त्यामुळे जबाबदार शेवटी प्रशासनच असणार ना.
पालकमंत्र्यांना मी म्हणजे आता हे बघा, हे जे पुरातत्व खातं आहे, या पुरातत्व खाते सातत्यानं शाहू महाराजांच्या या जन्मस्थळाकडे दुर्लक्ष करत आलेलं आहे. जो पैसा मिळवलेला आहे तो आम्ही डेप्युटेशन जास्तीत जास्त मिळवलेला आहे, तो 15 ऑगस्ट सारखी उपोषणाला बसून मिळवलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे.
दरम्यान पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी हा कार्यक्रम औपचारिक असल्याचं म्हणत येत्या सोमवारनंतर हा कार्यक्रमाचा सर्वांसाठी व्यवस्थित नियोजन केलं जाईल असं म्हटलंय. तसंच नियोजनात कोणत्या अधिकाऱ्यांना चालढकल केली असेल तर त्याच्यावर देखील कारवाईचा इशारा पालकमंत्री यांनी दिलाय.
शिवशस्त्र शौर्यगाथा या प्रदर्शनाचं उद्घाटन आहे. त्यानिमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामधला एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची वाघनखं आणि अफजल खानाच्या वधासाठी आणि तो एक इतिहासातला महत्त्वपूर्ण भाग आहे. ती वाघनखं आज कोल्हापुरात येत आहेत. राजर्षी शाहू महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आणि कर्मभूमीमध्ये या प्रदर्शनाचं उद्घाटन झालेलं आहे. याचा पुढच्या 8 महिन्यांमध्ये इथल्या सर्व नागरिकांना, तरुणांना, नवीन पिढीला खूप चांगल्या पद्धतीनं त्याचा प्रदर्शनाचा लाभ घेता येणार आहे. त्या आजच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो आणि या 8 महिन्यांमध्ये या संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सुद्धा जगासमोर आणण्यामध्ये एक महत्त्वपूर्ण कामगिरी करण्यामध्ये महाराष्ट्र शासनानं घेतलेल्या पुढाकाराबद्दल सुद्धा या खात्याचे मंत्री सन्माननीय आशिषजी शेलार साहेबांचे मी मनापासून अभिनंदन करतो.
उद्घाटनाचा हा फक्त फार्स म्हणायचा का? कारण ज्या पद्धतीचा माहोल आणि निरुत्साह एकूणच या विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये दिसला, आज नियोजनाचा अभाव दिसला.
कोल्हापूरकरांचा सहभागच करून घेतला नाही.
कसं बघता एकूणच?
विशेषतः कोल्हापूरकरांना निमंत्रणच त्यांनी दिलेलं नाही.
आणि
मीडियाला तर कुठं दिलंय?
आज या सगळ्याची औपचारिक सुरुवात झालेली आहे. पुढच्या 8 महिन्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामाचा, विचाराचा, प्रेरणेचा जागर आपण करणार आहोत. इतके कार्यक्रम होतील की त्या सगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून जसं ही नगरी ही शाहूमय होते तशाच पद्धतीनं शिवमय होईल अशा पद्धतीचं काम आपण करणार आहोत. त्याचा आराखडा जिल्हाधिकारी पुढच्या सोमवारी जाहीर करतील आणि त्या माध्यमातून सगळ्या लोकांना, कारण हे वाघनखं हा इतिहास आहे, हा मराठ्यांच्या स्वाभिमानाचा, अभिमानाचा अशा पद्धतीचा हा संपूर्ण ठेवा आहे. त्यामुळे याचा खूप चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचण्यासाठीचं जे नियोजन आहे ते नियोजन आपल्या जिल्हा प्रशासनाने केलेलं आहे. त्याचा आराखडा सुद्धा सोमवारी होईल डिक्लेअर आणि त्याप्रमाणे आज फक्त औपचारिकता आहे. आचारसंहिता बाकीच्या सगळ्या कामकाजामुळे हे आपण सगळ्यांनी सुरुवात केली. बाकी कार्यक्रम तर आपल्याला सगळ्याच पद्धतीने आपल्याला दिला जाईल.
विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल सोडून या ठिकाणी
बोलावलं गेलं, खुर्च्या भरण्यासाठी फक्त बोलावलं गेलं.
बोलावलं गेलं. इतकी वाईट वेळ म्हणजे कोल्हापूरकरांना उत्सुकता होती, त्यांना बोलवलं नाही, मात्र दुसऱ्या बाजूला प्रॅक्टिकल सोडून विद्यार्थ्यांना या ठिकाणी जबरदस्तीने बसवावं लागल्याची परिस्थिती येत आहे.
खुर्च्या भरण्यासाठी कुठेतरी या विभागाच्या एक अधिकाऱ्यांचे हे एक नामुष्की म्हणू शकत नाही.
म्हणजे बघतायत.
असा नाही आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आजच्या प्रदर्शनाच्या निमित्तानं वाघनखं कोल्हापुरात आले, त्यामुळे याचा 8 महिन्यांमध्ये ज्या पद्धतीचा प्रोग्राम आहे तो प्रोग्राम ठरवून आपण काम करतोय. सोमवारी याच्याबद्दलची अधिकृतरित्या कार्यक्रमाची कार्यक्रम पत्रिका सुद्धा जाहीर केली जाईल, ज्याचा उल्लेख आदरणीय आशिषजी शेलार साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीने या संपूर्ण वाघनखांच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येक घराघरात आणि प्रत्येक माणसाच्या मनामनात पोहोचला पाहिजे, त्यासाठीचा प्रोग्राम आपण तयार केलेला आहे. सोमवारपासून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी होईल. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा औपचारिक होता, कारण मंत्री महोदय सुद्धा ऑनलाईन होते, त्यामुळे साहजिकच आजचा कार्यक्रम याच्यापेक्षा सुद्धा इथून पुढचा जो 8 महिने आमच्याकडे आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून वाघनख, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्या निमित्तानं ही खूप चांगल्या पद्धतीनं स्वराज्याची प्रेरणा आम्ही सर्व सामान्य माणसांपर्यंत पोहोचवणार आहोत.
साहेब, आजचा कार्यक्रम औपचारिक असला, आजचा कार्यक्रम औपचारिक असला तरी काही महिन्यापूर्वी ताराराणी जयंतीच्या निमित्तानं देखील याच विभागाने एक कार्यक्रम शाहू जन्मस्थळाच्या ठिकाणी घेतला होता.
छत्रपती शिवाजी महाराजांचे सर्वच कार्यक्रम लोकोत्सव व्हावेत यासाठी प्रयत्न सुरू आहे.
त्या ठिकाणी देखील यापेक्षा वेगळी परिस्थिती काही नव्हती. कसं मग सांस्कृतिक विभाग काम करतोय म्हणजे अधिकारी काय आहे नेमकं, त्यांची मानसिकता काय दिसते तुम्हाला? म्हणजे
आताच तक्रार त्याबाबत देखील एका पदाधिकाऱ्यांनी तुमच्याकडे केली, त्याच अधिकाऱ्यांनी.
नाही, या सगळ्या कामामध्ये ज्या पद्धतीने आपण जर अधिकाऱ्यांबद्दल तक्रारी असतील तर निश्चितपणाने त्याच्याबद्दलची दुरुस्ती करण्याबद्दल आम्ही सूचना करू, त्याच्यावरती कारवाई करू. अपेक्षित असंच आहे की या सगळ्याचा जो इतिहासाचा ठेवा आहे तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यासाठी उदासीनता नाही, प्रचंड उत्साह असला पाहिजे. जर याच्यामध्ये कोण अशा पद्धतीने काम करत असेल तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई करण्याबद्दल आम्ही सन्माननीय मंत्री महोदयांच्या सुद्धा निदर्शनास आणून देऊ.
पण ज्या पद्धतीनं
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्यकारभार केला जातोय, परंतु महायुतीचे 10 आमदार असताना एकही लोकप्रतिनिधी तिकडे हजर नाही.
मी तेच आपल्याला सांगतोय की आजचा कार्यक्रम ही औपचारिकता होती.
कशा तरीके
अजून 8 महिन्याचा जो काही प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये एकापेक्षा एक असे कार्यक्रम होतील की ज्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्याचा विचाराचा जागर, कर्तृत्वाचा जागर पोहोचवणार आहोत. त्या सगळ्यांमध्ये 10 आमदार नाही तर या जिल्ह्यातले 36, 35, 36 लाख, 40 लाख सगळे नागरिक सहभागी होतील अशा पद्धतीचा लोकोत्सव आपण करणार आहोत. त्याची कार्यक्रम पत्रिका सुद्धा सोमवारी आपल्याला दिली जाईल आणि प्रत्यक्षामध्ये सर्वच लोक त्याच्यामध्ये कशा पद्धतीने सहभागी होतील ते आपण पाहिलंच.
या कार्यक्रमात पुरातत्व आणि सांस्कृतिक विभाग संचालनालयाचे संचालक तेजस गर्गे यांनी एकूणच कार्यक्रमाविषयी माहिती दिली आहे. मात्र कार्यक्रमाच्या ढिसाळ नियोजनाबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला हात जोडून त्यांनी पळ काढलाय.
शिवशस्त्र शौर्यगाथा या
अहो सर, फ्रेम मध्ये येत नाही पुढे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाघनखांच्या प्रदर्शनाचं शिवशस्त्र शौर्यगाथा हे प्रदर्शन आज कोल्हापूर नगरीत त्याचं उद्घाटन संपन्न होत आहे. माननीय आशिषजी शेलार आणि माननीय आबिटकर साहेबांनी याचं उद्घाटन केलं. श्रीमंत छत्रपती याला ऑनलाईन उपस्थित होते आणि सर्व कोल्हापूरकरांना माझं आवाहन आहे की या प्रदर्शनाचा लाभ त्यांनी अवश्य घ्यावा. पुढे 8 महिने ही वाघनखं कोल्हापुरात आहेत. इतर वेळेस ती इंग्लंडला जाऊन पाहावी लागली असती तर त्याचं आता प्रत्यक्ष दर्शन इथं होतं आणि इतर ठिकाणी ती 8 फूट दूर ठेवावी लागली होती. इथं अत्यंत जवळून त्या वाघनखांचं दर्शन आपल्याला मिळणार आहे. आता संपूर्ण विद्यार्थी, संपूर्ण प्रेक्षक आणि media, electronic media, print media सगळ्यांना माझी विनंती आहे, आता आपण पोवाड्याचा आस्वाद घेऊ आणि ही जी शस्त्र काचेपलीकडे बंदिस्त आहेत ती कसं काम करतात याचं प्रदर्शन आता श्री लखन गुरुजी करणार आहेत. या सगळ्याचा आस्वाद आपण घेऊ. धन्यवाद, धन्यवाद.
लोकप्रतिनिधी नाही, लोकांचा सहभाग का नव्हता? लोकांचा सहभाग का करून घेतला नाही?
आहेत, आहेत, लोक आहेत.
कोल्हापूरकरांचा.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीत मोठ्या उत्साहात कार्यक्रम होणं अपेक्षित होतं. मात्र लोकप्रतिनिधींनी या कार्यक्रमाला पाठ तर फिरवलीच, मात्र सांस्कृतिक विभागाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या ढिसाळ नियोजनामुळे हा उद्घाटनाचा कार्यक्रम चांगलाच चर्चेत राहिलाय.